नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. बदलीकरता विशेष संवर्ग सेवा कालावधीच्या अटबाबत ग्राम विकास विभागामार्फत दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रक हे ग्राम विकास विभागाच्या दिनांक एकवीस फरवरी दोन हजार एकवीस व दिनांक एकतीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीच्या पत्रकाच्या संदर्भातील पत्रानुसार निर्गमित करण्यात आलेलं आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की ग्राम विकास विभागाच्या दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत बदलीकरता विनंती अर्ज सादर करण्यासाठी वरील नमूद केलेल्या संदर्भातील पत्रकमधील दिनांक एकवीस फरवरी दोन हजार एकोणीस रोजीच्या पत्रकामधील तरतुदी कायम असतील अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. दिनांक एकवीस दोन एकोणीस रोजीच्या निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार ज्या जिल्हा परिषदांनी विशेष संवर्ग एक व विशेष संवर्ग दोन मध्ये येणाऱ्या शिक्षकावर त्यांची दहा वर्षी सेवा झाली नाही व विशेष संवर्ग एक व विशेष संवर्ग दोन मध्ये आवेदन भरले आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध कारवाई रद्द करून व त्यांची झालेली बदली रद्द केली असल्यास त्यांना पूर्व त्या शाळेवर पदस्थापना देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.